नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आज आहे ना आम्ही खेकडा आणलाय, मित्राकडे गेलो होतो, यशकडे गेलो होतो. यशने या खेकडा दिलाय, जवळजवळ एक किलोच्या आसपास आहे, एक किलो आहे खेकडा. बघता किती मोठा आहे बघा, मोठा आहे खेकडा एकदम, आमट्या म्हणतात त्याला. आणि आज आम्ही ह्याची मस्त रेसिपी बनवणार आहोत आमच्या पद्धतीने, आणि ती रेसिपी आपल्या आजच्या व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा, व्हिडिओमध्ये कायम राहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक वगैरे करा आणि सगळ्यांना शेअर पण करा, आणि सबस्क्राईब नसेल केलं चॅनल आपलं तर सबस्क्राईब करा. चला तर बघूया आता, आता आमचे भाऊ आहेत ते कटिंग करणार याला, आणि त्याला पूर्ण आपण रेसिपी बघणार आहोत या खेकड्याची. ठीक आहे, एक किलो खेकडा बघा किती मोठा आहे बघा.
मस्त.
चला तर मंडळी, हे आहेत आमचे भाई विनोद धामणे, आम्ही त्यांना भाई म्हणतो. आणि बघा हे आता कटिंग करणार आहोत, आता बघूया आपण कटिंग आणि नंतरला रेसिपी बघायची आहे. ठीक आहे, कटिंगचा व्हिडिओ बघायचा आपल्याला पहिला. चला, मस्त भरलेला आहे, वाटतं दोनच पीस ठेवा.
चांगलं आहे. याला धुवून घ्यायला लागेल ना.
हम्म. आणि दोनच पीस ठेवता भाई ना?
दोनच ठेवू?
हा दोनच ठेवा ना, कशाला भारी करायची गरज आहे. मोठे मोठे दोनच पीस ठेवतोय आम्ही. हे बघा, हे आता कटिंग करून झालेलं आहे बघा मस्तपैकी. जास्त आम्ही हे करत नाही, ही करताय चार पीस, दोनच पीस ठेवताय.
नको, दोनच पीस. मस्त. मसाला.
इकडे मस्त की मसाला वगैरे अगोदरच तयार करून ठेवलेला आहे भाईने. हे बघा, हे तेल वगैरे टाकतात, तेल जरा टाकून कांदा आहे, कांदा वगैरे मस्त तेल टाकतात फोडणीसाठी. इकडे आम्ही टमाटर पण टाकतोय मस्तपैकी. आम्हाला असं बहुतेक त्याच्यामध्ये टमाटर लागतोच आहे ना, बहुतेक रेसिपीमध्ये ना, आपण डाळीमध्ये पण टाकतो, बहुतेक रेसिपीमध्ये टाकतो.
थोडंसं आंबट पण येतं ना याच्यामुळे. मस्त याला लाल करायला लागेल ना पूर्णपणे, लाल होण्याची वाट बघायला लागेल थोडंसं brown colour.
Brown colour, brown.
मस्त इकडे थोडं ब्राऊन झालेलं आहे. आता आपण इकडे टाकणार आहोत टमाटर टाकतोय आपण.
हे टमाटर
टमाटर पण टाकून झाला, टमाटर टाकून झालेला आहे. थोडंसं पाणी टाकाय पाणी व्हायला पाहिजे त्याचं, म्हणून आम्ही त्यावरती झाकण ठेवतोय. मिरची टाकतोय आम्ही तिखट होण्यासाठी.
तिखट होण्यासाठी,
फ्राय करतोय मस्त वगैरे बघा. झणझणीत गावची गावठी रेसिपी म्हणजे काय, जे मिळतं ना त्याच्यामध्ये बनवायची रेसिपी.
झणझणीत
हे टमाटर वगैरे या सगळ्या गोष्टी असतातच, वेगळं असं काय नसतं, पण आम्ही गावच्या पद्धतीने ज्या मिळेल त्या पद्धतीने आहे ना. स्पेशल असं कुठले मसाले नसतात, म्हणजे असतातच ते आम्ही आणलेले बघा इकडे चिकन मसाला वगैरे आहे, मच्छी मसाला वगैरे. आता फ्राय झालेला आहे आणि आता मसाला टाकतो ना वाटलेला, मग मला लाल मसाला टाकतो इकडे, लाल मसाला बुक्की हा मसाला आहे, स्पेशल मसाला आहे स्वस्तिकवाला,
नाही. अर्धा स्वस्तिकचा अर्धा मिक्सिंग आहे.
अर्धा स्वस्तिक आहे आणि अर्धी बुक्की मिक्स केलेली आहे. वा छानपैकी कलर आलेला आहे बघा मस्तपैकी. थोडं तिखट बनवायचं आहे आज,
अजून थोडंसं पाणी सुटायला पाहिजे त्याला.
थोडंसं पाणी सुटायला पाहिजे म्हणून परत ठेवतो झाकण त्याच्यावरती. तर बघा गरम मसाला असं पण स्पेशल मसाले आहेत आमच्याकडे बघा मस्त ठेवलेले आहेत है ना, ते तर मिक्स करतो आता. अद्रक लसूण पेस्ट हां थोडं संपलेली आहे बहुतेक.
नाही, काही नाही.
बघा मस्त कलर आला बघा कसा एकदम छानपैकी. हे बघा मस्त वाटण टाकलेलं आहे. दोन मिनिटात बनवलं भाईने मसाला. आणि खेकडा तर पहिल्यांदाच खातो ना आपण, एवढा मोठा खेकडा, एवढा मोठा खेकडा पहिल्यांदा खातो. आमच्याकडे असं मिळत नाही, मोठ्या समुद्राला मिळतं. फॅन्टॅस्टिक.
अजून थोडा वाटण थोडा जास्त झाला.
वाटण जास्त झाल्यामुळे परत लाल मसाला टाकलाय, नाही तर होत्या तिखट. मग आम्ही आहे ना याला परत एकदा हे कटिंग करतोय, कारण आम्ही जास्त मोठे वाटत म्हणून चार चार पीस चार पीस करतोय.
आई झाली अजून जीव. So sorry.
चार पीस केले आम्ही, तर जास्तच मोठे वाटत होते. फायनल आहेत ना आता बघा, हे हे करू नका, हे बघा फायनल आहे ना, आम्ही ते टाकतोय सगळं इकडे टाका. रेसिपी बघा आमच्या कशी आहे, मला वाटतं तो भरून जाणार आहे त्या पीसनी. हा एक नंबर, खूपच जास्त झालं, काय समजा नाही आहे ना, जास्त झालं ना.
चालेल, आपल्याला थोडं एक सुका बनवायचा आहे.
हम्म, सुका होणार आहे. खेकडा एवढा मोठा होता ना मंडळी, बघा टोपात राहत पण नाही तो, एकच खेकडा. हे बघा फॅन्टॅस्टिक एकदम. हे बघा मस्त की जास्त आलाय तो ॲक्च्युली, एकच खेकडा टोपाच्या बाहेर जातोय. इकडे मीठ टाकतोय आम्ही सगळे नीट होण्यासाठी.
फायनली.
हे पहा मंडळी, फायनल इकडे कड आलेला आहे. थोड्या वेळा आम्ही जेवायला बसणार आहोत. हे बघा मस्तपैकी शिजलेला आहे, चांगला सुगंध येतोय, सुवास येतोय चांगला मस्तपैकी.
इकडे फिरवू नका.
हे बघा मस्त लाल लाल कलर आलेला आहे. चला आता जेवायला जेवायला. पहा इकडे चपाती आहे, डाळ आहे, खेकडा सुका बनवलेला आहे मस्तपैकी, भात. चला जेवायला या. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.